नमस्कार. आता अर्जुनने सगळ्यात मोठा पुरावा हा कोर्टात सादर केलेला असतो. अथर्व विचारे. अथर्व विचारेला जिवंत बघून साक्षीच्या तर पायाखालची जमीन सरकते. महिपत हादरून जातो. आता काय करायचं हे समजत नाही. लगेच प्रियामध्येच उठते आणि म्हणते, जज साहेब, हा अर्जुन सुभेदार खोटं बोलतोय आणि हा माणूस देखील खोटारडा आहे. आता सायलीला राग येतो. सायली जाऊन प्रियाच्या सनसनीत थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुला काय माहीत हे खोटं आहे ते? अगं तू तर स्वतः खोट्याची बाजू घेतेस, खोट्याच्या बाजूने उभी राहतेस, खोट्याची साक्ष देतेस, लाज नाही वाटत तुला? ज्यांनी तुला लहानाचं मोठं केलं, ज्यांनी तुझ्यावर एवढे चांगले संस्कार केले, तुझं पालनपोषण केलं, त्या मधुभाऊंवर तू खोटे आरोप लावतेस? अगं लाज नाही वाटत का तुला? तुझ्या समोर या साक्षीने त्या विलास पाटलाचा खून केला होता आणि तरीसुद्धा तू आता मधुभाऊंवर खोटे आरोप घेतेस. अगं कशी असशील, कुठे फेडणार आहेस ही पापं? तेव्हा सायली ही प्रियाला खूप काही बोलत असताना रविराज काहीच बोलत नाही. रविराज गप्प गुमान ऐकत असतो, कारण त्याला माहीत असतं अर्जुन जे बोलतोय ते खरं असणार. अर्जुनने पुरावे सादर केले ते सगळे खरे आहेत. प्रिया म्हणते, ए सायली, काही खोटं बोलू नकोस हा. बाबा बघा ना ही माझ्यावर कसे आरोप करते. रविराज काहीच बोलत नाही. तेव्हा प्रिया म्हणते, बाबा तुम्ही बोलत का नाही आहात काही, सांगा ना हिला. तेव्हा लगेच सायली म्हणते, बघितलंस ना, रविराज काकांना सुद्धा पटतंय की ही साक्षी खोटं बोलते आणि तू खोट्याची बाजू घेतेस, खोट्याच्या बाजूने उभी राहतेस. आता भर कोर्टामध्ये सगळ्यांसमोर सायलीने प्रियाचं थोबाड फोडलेलं असतं. आता साक्षीला चांगलंच अर्जुनने घोळात घेतलेलं असतं. आता जज साहेब काय निर्णय देणार याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. आता सायली कुसुमताईला म्हणते, आता यांच्या अंगाशी आला आहे ना, म्हणून आता यांच्या अंगाचा आता तिळपापड होतोय. आता तो महिपत बघ, मगाशी कसं हसण्याचे कारंजे फुटले होते आणि आता बघ, आता त्यांचा चेहरा बघ कसा पडला आहे. कुसुम म्हणते, हो ना, बघ ना, मगाशी नुसती दात काढून फिदी फिदी हसत होते आणि आता बघ कसे झाले, चेहरे अगदी बघण्यासारखे झाले, चेहऱ्याचा रंगच उडाला आहे त्यांच्या. तेव्हा सायली म्हणते, अचानक कळलं ना त्यांना आता मधुभाऊंची केस ही अर्जुन सरांनी घेतली आहे, मग आता असंच होणार. आता महिपतला काय करावं ते समजत नसतं, कारण अर्जुनने 101 पुरावे कोर्टामध्ये हजर केलेले असतात. खऱ्या अथर्व विचारेला कोर्टात हजर केलेलं असतं. आता साक्षी आणि महिपतने उभा केलेला अथर्व विचारे हा खोटा होता आणि अर्जुनने उभा केलेला अथर्व विचारे जिवंत आहे हे बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. प्रिया नागराजला म्हणते, आता आपण मेलो, अर्जुनने केवढा मोठा पुरावा सादर केला आहे कोर्टात, मला तर वाटते आता ही साक्षी फाशीवर जाणार, हिला फाशी होणार किंवा चांगली जन्मठेप होणार. ते ऐकून आता नागराज म्हणतो, तोंड बंद ठेव नाहीतर दादा ऐकेल. अगं या अर्जुनने हा पुरावा एवढा अथर्व विचारेला आणलं कुठून? महिपत काय झोपला होता का? महिपत तर काहीच करत नव्हता. त्याला वाटलं जोशी आपल्या बाजूने आहे, जोशी या म्हाताऱ्यालाच खडी फोडायला पाठवणार आणि आपल्या मुलीला निर्दोष सोडवणार. पण या जोशी आणि अर्जुनने मिळून या महिपतचे चांगलेच 12 वाजवले आहेत. तेव्हा प्रिया म्हणते, हो ना, आता महिपत आणि साक्षी काय करतील? नागराज म्हणतो, तोंड बंद ठेव, काय होतंय ते फक्त बघत बस. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.